हे आजरा तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालय आहे. या ठिकाणी न्याय कसा मिळतो याचं जिवंत उदाहरण आपल्यासमोर आपण या सादर करत आहोत. हे दत्तू खाडे आहेत, माजी सैनिक, यांचं वय शहाऐंशी आहे आणि ऑक्टोबरमध्ये यांनी इकडे अर्ज सादर केलेला आहे ग्रामपंचायतीने. त्यांना काय न्याय मिळाला त्यांच्या तोंडी आपण ऐकूया.
तेरा ऑक्टोबरला मी अर्ज दिला होता. त्याच्यानंतर प पैसे बी भरलेले आहेत मजुरीचे ग्रामपंचायतने.
कधी भरलेत पैसे?
सत्तावीस बाराला, डिसेंबर बाराला भरलेले आहे.
सत्तावीस डिसेंबर. हां हां
आणि पण आ अजूनपर्यंत आम्हाला मोजणीच्या बाबतीत काही समजलेलं नाही.
तुम्ही ते किती वेळा येऊन गेलात?
मी जवळजवळ चार पाच वेळा येऊन गेलो आहे.
ओके. आज त्यांनी काय केलं मग?
काही नाही, चाल ढकलली कामाचे असे सांगितलं, जावा आम्ही बघतो, असंच चालू आहे.
आज पहिल्यांदा यांनी प्रस्ताव पुढे पाठवलाय ना?
होय.
हं.
आज ॲक्च्युली दादांचा फोन आल्यानंतरच प्रस्ताव पाठवला. आम्हाला सांगत होते, आम्हाला उभं पण करून घेत नव्हते इकडे.
हां.
आम्हाला सांगितलं दोनशे बावीस नंबर आहे, लेट ती मोजणी चार महिन्यानंतर येणार आहे, त्यानंतर तुम्हाला कळवण्यात येईल.
आणि मोजणी अति तातडीची आहे ना?
दादांचा फोन आले, हां, अति तात्काळची आहे आणि गव्हर्नमेंटची आहे, शासकीय मोजणी आहे, त्यामुळं.
हं. सिनियर सिटीजन, माजी सैनिक, ज्यांनी सैनिकांनी आपल्यासाठी सीमेवर उभे राहिले, त्यांची ही स्थिती या कार्यालयामध्ये आहे. त्यामुळे शासन कधी कारवाई करेल आम्हाला माहीत नाही, पण हा विषय आम्ही शासनासमोर मांडतो आहोत. आणि इकडे एवढा भोंगळ कारभार आहे, इथले म- मोजणी करणारे अधिकारी सह्या करून फिरायला जातात, ज्या ठिकाणी मोजणी आहे त्या ठिकाणी पोचतच नाहीत. असं यापूर्वी भरपूर वेळा झालेलं आहे आणि हे आत्ताचं लेटेस्ट उदाहरण.